<clears throat> क्यों तुम्हें चाहे. चला रे पटकन पटकन. नाही असं असतंय काय कुठं? चला लवकर लवकर. आज 300चं टार्गेट होतं का नाही काय माहिती. हॅलो. हॅलो, चला ना बाबा पटापटा. काय तुम्ही पण 1.5 मिनटं झाला बाबा, कोणीच नाही आला अजून. चला लवकर लवकर. बघतो आता 2 मिनटं होईपर्यंत येतं का नाही कोणी. हॅलो, आले आले. हॅलो हॅलो, कोण आहे बाबा? चॅट करा. चॅट केल्यावर समजत आहे मग कोण आहे कोण नाही. मग बोलायला थोडंफार बरं वाटतंय आणि बोलता पण येते, टॉपिक पण भेटते बोलायला. मग या लवकर पटापटा. आज तर काय बाबा 2 मिनटं झाले तरी पण आज काय जास्त आलेच नाही, कसं काय काय माहिती. आले, येऊ राहिले, येऊ राहिले दम्मा दम्माने. बोला, चहा पाणी वगैरे झाली की नाही सर्वांची? मग मजेत आहेत ना सगळे? बोला बोला, कोण कुठून आले कोण नाही कुठून, असं काहीतरी बोलत राहा ना बाबा. तुम्ही दोघच जण आलेत फक्त, कोण आहे काय ते पण समजा नाही. तुम्ही मॅसेज केला ना, चॅट केली ना, असं बोलले ना तुम्ही, मग समजतंय कोण आहे कोण नाही. चौघ जण आलेत, या या परत या परत या. सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, लाईव्हमध्ये. या परत परत या. तर कोण कुठं नाही कोण मॅसेज टाका, रिपा रिप रिपा रिप मॅसेज टाका, मग समजते, बोलायला टॉपिक भेटतोय. आमच्याकडं गाव दाखवतो तुम्हाला, थांबा, आमचं गाव दाखवतो तुम्हाला.
हे पहा. Walter, Walter, hi hi brother, hi hi. भाऊ, हे बघ आमचं गाव, खेडेगाव आहे आमचं. हे पहा. रोहित, हाय डिस्ट, हाय डिस्ट, हाय भावा, हाय हाय हाय. भाऊ, हे बघ आमचं गाव इथनं कसं दिसतंय. हे बघ, इकडं बाबासाहेबांचा पुतळा. हे डेव्हिड, हे ब्रो, हाय ब्रो. हे पहा इकडं. कहाँ से हो भाई? मैं जालना से हूँ, जालना. ये देखो, ये हमारा गांव का वातावरण. Where do you live? कहाँ से हो? मैं जालने से हूँ, जालना. जालना है मेरा गाँव. Where do you live? I live in Jalna. Chat पे ईट क्यों, काय छत पे ईट क्यों रखा है? अरे, बैठने के लिए. ये देखो, इधर देखो, इस पर बैठता हूँ मैं. ये देखो, ये देखो. छत पे ईट क्यों रखा है भाई? मैं उस पर बैठता हूँ, उस पर बैठ कर स्टैंड लगाया मैंने फ़ोन को और फ़ोन उस स्टैंड पे लगाया है और मैं आपसे बात कर रहा हूँ. ये देखो, मेरे हाथ में मैंने फ़ोन नहीं पकड़ा, वो स्टैंड पे लगाया है इसे और मैं इस ईट पर बैठता हूँ. ऐसा कुछ मामला है हमारे इधर का. बोलो बोलो भाई, मराठी तो बोलूँ का हिंदी में बात करूँ? तुमको कौन सी अच्छी लगती, मराठी या हिंदी? मेरी हिंदी बहुत कच्ची है, मेरे को हिंदी ज़्यादा नहीं आती. मेरी हिंदी बहुत बहुत कच्ची है, मेरे को हिंदी ज़्यादा नहीं आती, तो आप समझ लेना और एडजस्ट कर लेना. We are family, we are family. तर मराठीत बोलू का हिंदीमध्ये बोलू? ही मराठीमध्ये लय बोलता येते मला. हेअरस्टाईल मस्त आहे. अरे thank you भाऊ. यहाँ से सलाम तेरे को, यहाँ से, यहाँ से सलाम. तेरी बोली हुई बात मेरे दिल को लगी. Thank you brother. धन्यवाद, धन्यवाद. आपण मंडळ आपलं मनापासून आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद. आपण माझ्या केसाबद्दल दोन शब्द बोललात, तुमच्यासाठी खूप खूप धन्यवाद, धन्यवाद. बोला बोला भाई. The boy, कुठून आहेस भावा तू? कहाँ से हो भाई आप? The boy, कहाँ से हो और तुम्हारा नाम क्या है?
तुम्हारा नाम क्या है? वाराणसी से यार भाई, इधर से तो बहुत दूर है, बहुत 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 दूर दूर है. चाय पानी हो गया कि नहीं आप सबका? भाई, आपका नाम क्या है? वाराणसी से the boy, आपका नाम क्या है? भाई, मैं खेड़े गांव से बिलोंग करता हूँ, मेरे को सपोर्ट कीजिए आप सबका. शिवा, हाय शिवा ब्रो, मस्त. शिवा, शिवा दादा, काय चाललंय मग तुझं बाकी? मस्त तर आहेस ना तू? बोला परत. 66 जण तर 66 मधून फक्त 2-3 जणच बोलतेत. बोला, बाकीचे पण बोला. बोलत राहिले थोडंफार भारी वाटते, परत चांगलं पण वाटते. बोलत राहा तुम्ही. बोलले मस्त ब्रो. अरे काय भावा, हिंदी येत असून तू आपलं मराठी येत असून तू हिंदीत बोलत होतास. आपली मातृभाषा जाऊ दे, धकून घेऊ आपली. आपण तर फॅमिलीच आहे ती, धकून घेऊ आपण, त्यात काही विषय नाही. बाकी काय चाललंय मग सर्वांचं? मजेत आहेत ना सगळे? पाऊस पाणी खूप असेल तिकडे जास्त पाऊस पाणी. The boy. Varadraj Dhawale Dhawale, जय महाराष्ट्र भावा, लव फ्रॉम सोलापूर. अरे जय महाराष्ट्र ना भावा, कडक. I love Solapur, from Solapur. Thank you भावा, आलास माझ्यासाठी 2 मिनटं काढून, खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र. चाय पाणी झाले की नाही वैद्यराज भाऊ? काय रे वारा वैद्यराज, वरदराज, वरदराज, सॉरी सॉरी, वरदराज भाऊ, चाय पाणी वगैरे झाली का नाही? कडक मराठी माणूस आहे गावाकडून हा. तू कुठला आहेस भावा? अरे भावा, मी जालन्याच आहे. जालना, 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 छत्रपती संभाजीनगर जवळ आहे पा जालना, तिथला आहे मी. छत्रपती संभाजीनगरवरून एक 10-20 किलोमीटर आहे, तिथला आहे मी. चाय पाणी झाली का नाही भावा तुझी? ढवळे दादा, चाय पाणी वगैरे झाली का नाही तुझी? बोला बोला, पटापटा बोला. अरे 76 जण आले, चला लवकर लवकर. आज 300चं टार्गेट करायचं आहे आपल्याला, होतंय का नाही काय माहिती, पाहूया. हो भावा, हो का? काय चाललंय मग? ढवळे काय ढवळे दादा, वैद्यराज काय वरदराज राधा दादा, वरदराज राधा दादा, काय चाललंय तुझं बाकी मग? उधर अपने भाई लोग रहते भावा मुंबई में. अरे मुंबई में भाई लोग रहते का तुम्हारे भाई? मुंबई में कभी गया नहीं अभी तक. नहीं गया हूँ, एक बार गया हूँ मुंबई में, एक बार गया हूँ मुंबई में. घूमने के लिए गया था, वो शादी थी तो गया था मैं उधर मुंबई में. वैद्यराज, तुझं काय चाललंय? पाऊस काय म्हणते भावा? 3-4 दिवस झालं पाऊस नाही इकडं. ते शेतामध्ये पाळ्या वगैरे केल्यात सुरू. पाऊस थोडा वापसा झालाय. तर काय करता साहेब? अरे बाप, संकेत सोनवणे भावा, तुम्ही साहेबाचं पद दिलं मला, तुमचं मनापासून इथनं संकेत भावा, संकेत भाऊ, इथनं धन्यवाद तुला बरं का. तुम्हाला साहेबाचं पद द्यायला एवढं मोठं धन्यवाद, धन्यवाद. मंडळ तुमचा आभारी आहे, मनापासून मंडळ तुमचा आभारी आहे, आभार. अरे जय शिवराय ना भावा, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शिवराय, जय शंभूराजे. काशी कभी आ रहे तुम? काशी भाई, काशी तो मैं आना चाहता हूँ, पर अकेला नहीं आ सकता मैं. मेरे फ्रेंड लोग, कुछ प्लान चल रहा था पिछले 2-3 महीने में, पर कोई आता है, कोई नहीं आता है. वो खेड़े गांव का बहुत अलग है ना, मम्मी को पूछो, पापा को पूछो और उनसे परमिशन लो, वो हाँ बोलेंगे तब जाने का. असं वैसे नहीं जाना पड़ता हमको. आपले भाऊ Marathi legend साहेब कडक. कडक ना भावा, कडक कडक कडक. चहा पाणी सगळं, तब्येत वगैरे, जेवण पाणी सगळ्याची एकदम व्यवस्थित आहे ना? का कोणी घरातले प्रॉब्लेम देते, मम्मी पप्पा असं काही समज? मम्मी पप्पा बोलतच असते, जाऊ द्या. ताण नाही घ्यायचा पण बरं का, कधी कोण्या गोष्टीचा ताण नाही घ्यायचा, सोडून द्यायचं लगेच. लय एखादं सिरियस असलं तर मग मनावर घ्यायचं, पण शक्यतो ताण नाही घ्यायचा. 88 जण आलेत, पाहूया अजून कितीक जण येतात. मराठी मुलगा आहे मी गावाकडनं, सपोर्ट मी. 57. भाऊ, मला हिंदी बोलायचं रे, बोलायचा प्रयत्न करायचा बघ, म्हणजे अशी थोडी हिंदी कच्ची आहे माझी. तुम्हाला हिंदी ट्राय करा. जालन्याला आल्यावर नक्की भेटू भाऊ. अरे भाऊ, तू बोलला ना, हा शब्द माझ्याकडून नाही झाला असं कधी होईन का? 100%च भेटू भावा जालन्याला आले. सरिता ताई हाय. सरिता ताई, चहा पाणी वगैरे झाली का नाही? अभी तो बारिश ज़्यादा है, नवंबर में प्लान करो इधर आने के लिए. अरे thank you भाई, thank you, thank you भावा. भाई, मैं आऊँगा उधर, आऊँगा, काशी में आऊँगा, ज़रूर आऊँगा. हमारे इधर बारिश चल रही है, हमारे इधर बारिश चल रही, हमारे इधर मौसम बहुत अच्छा है, हमारे इधर का आभाळ खुला खुला है, हमारे इधर के ढग खुले हुए आज, ढग ढग. सरिता ताई, हिंदी येत नाही बरं का मला जास्त, ट्राय करतो. हमारे इधर के ढग बहुत खुले हैं, तुमको देखना है कि ढग हमारे इधर के? ये देखो हमारे इधर के ढग, ये देखो हमारे इधर के ढग.
पाहिलं का मग आमच्याकडे ढग? हा, दिखाओ तुम्हारे इधर का डान्स. दिखाओ तुम्हारे इधर का डान्स. तर ताई, डान्स नाही येत मला. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम. जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे. कडक. बघितलं बघितलं चांगले. कसे मग आमच्याकडचे ढग? तुमच्याकडे आहेत का? ते फक्त गावाकडेच माहिती आहेत, माहिती आहे का ढग? ते तिकडे तिकडे ढग नाहीत. इकडे या, तुम्हाला ढग दाखवतो मी. बघितलं. काय चाललंय मग सर्वांचं? एकदम मजेत सगळेजण? तब्येत पाणी, जेवण पाणी, तब्येत वगैरे कसं, एकदम मस्त ना? बोला ताई, पोरगी पाहिली का नाही मग ताई? हॅलो ताई, पोरगी पाहिली की नाही मग मला? ताई गेल्या वाटते. 84 जण आलेत परत. या या, तुमच्या भावाला सपोर्ट करा. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक त्या चवदार तळ्यावर. मला लय गाणं आवडते बरं के, लयच गाणं आवडते. My inspiration Chhatrapati Shivaji Maharaj and Doctor Babasaheb Ambedkar. He is my inspiration and he is every time my inspiration. हो, बघतो ना, बघते ना. हा का? बघ ना मग ताई, काय आहे? बघायचं ना, भावाला दाखवायचं ना, काय बरं का तू तुझ्या भावाची इंस्टाग्राम वगैरे आयडी वगैरे देते का कोणाला? काही चुकलं असलं तर माफ कर बरं का. वाराणसी एयरपोर्ट आना, इधर ही घर है अपना. अरे भाई, आऊंगा आऊंगा. The boy, the boy, आऊंगा मैं. शिव भाई, मैं आऊंगा, वाराणसी जरूर आऊंगा और आपको कांटेक्ट करूंगा. एयरपोर्ट के साइड घर है अपना. Thank you भावा, तुम मेरे को तुम्हारे घर पे बुला रहे हो, उसके वास्ते आपको बहुत बहुत बहुत, क्या बोलूं उसको? पटापट लाईक करा, पटापट लाईक करा. लाईक करो, जल्दी से जल्दी से लाईक करो, पटापट, फटकन, जोरात, एकदम कडक. ह्या बोटानं लाईक करा, अशी अशी लाईक करा ह्या बोटानं. या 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 कोणत्या बोटानं लाईक करा, पण पटकन लाईक करा.
ताई, नो वेज, नॉन वेज नहीं मिलेगा, पर नॉन वेज नहीं मिलेगा. चलेगा ना भाई, आपने बुलाया वही मेरे मेरे लिए बहुत बहुत है. आपने बुलाया मेरे को, वही मेरे लिए बहुत है. नॉन वेज नहीं मिलेगा तो चलेगा, अपन प्योर वेज. अरे भाई, आपके खातिर वो भी कर लूँगा मैं. आपने मेरे को तुम्हारे घर पे बुलाया, वही मेरे लिए बहुत बहुत बड़ी बात है. उसी के लिए आपको बहुत बहुत दिल से इधर से शुक्रिया. श्रावण चालू आहे. अरे श्रावण चालू आहे भाऊ, हा माहिती आहे भाऊ, आपण काय तसं काय समज खात वगैरे नाही. श्रावण चालू आहे. हो भाऊ, विकास भाऊ हो. चलो जल्दी से फटाफट लाइक सब्सक्राइब कीजिए नए हुए. The boy Shiv भाई, शिव भाई, आपने सब्सक्राइब किया कि नहीं आप मेरे चैनल को? शिव भाई. बोलिए बोलिए, जल्दी से बोलिए. हो हो, यस. भावा, तुला मराठी येते यार, एकदम कडक मराठी येते. मराठीमध्ये बोलायचं ना, मराठीचा दणकाच वेगळा असतो. इतक्यात भांडणं लागायला पाहिजे तर मराठी माणसं पाहिजे. अरे बास, विषयच नाही मग तर. मराठी माणसाची हवाच वेगळी. बोला बोला, जल्दी बोला बोला, लवकर बोला. तुम्ही बोलत राहिले मला टॉपिक भेटतोय. 52 जण आहेत लाईव्हला. 100पासून आकडा खाली खाली होत यायला. तर दादा कधी येतो मुंबईला? दादा, मी पोलीस भरतीचा फॉर्म भरलेला आहे बघ. आता येईन माझी डेट येईन. हॉल तिकीट नाही आला अजून. Not generate बोलतोय ते. पोलीस भरतीचं हॉल तिकीट आलं तर ये, आपण बोलूया, आपण भेटूया. मुंबईला आले, मुंबईला फिरव मला, मुंबईला दाखव मुंबई. मी फिरलेलो नाही, मला मुंबई दाखव, आपण ब्लॉग काढू. हो की नाही? माझं पोलीस भरतीचं येईन हॉल तिकीट आता 7-8 दिवसामध्ये पडेल, तर येईन मी तिकडे मुंबईला. मला दाखव मुंबई कशी तुझ्या तुझ्या हिशोबाने. आता विकास दादा, मुंबईला नाही यायला आलेलो मी. एकदा आलेलो आहे फक्त. फक्त मी चैत्यभूमीला गेलेलो दादरला, तेवढंच बघितलेलं मी, बाकी काय नाही बघितलेलं. ताई गेली वाटते आमची सरिता ताई. बोला बोला, काय चाललंय मग सर्वांचं? आजचं वातावरण पाहिजे का तुम्हाला सर्वांना? आजचं वातावरण दाखवतो तुम्हाला परत एकदा.
ते पहा मित्रांनो, हे आहे आमचं आजचं वातावरण. मित्रांनो, तिकडे ट्रॅक्टर फसलेलं आहे बरं का. ते ट्रॅक्टर फसलंय तिकडे. तिकडे शेत आहे पाते पाते. ट्रॅक्टर येईना आता ते. ते तिकडे ट्रॅक्टर आहे. तिकडे ट्रॅक्टर इकडे इथपर्यंतच घर आहेत ते तिकडे. त्याच्या पुढं घर नाहीत. आणि इकडं गाव आहे, इकडे भरपूर गाव आहे. इकडे म्हणजे बस स्टँड वगैरे सगळे इकडेच आहे. और इधर इथून इकडं म्हणजे शेत शेत वगैरे सुरू होते. इकडं पण घरं आहेत, इकडं पण घरं आहेत, तिकडं पण घरं आहेत. आणि इकडं आहेत की इकडं घरं संपून जातात, इकडे शेत राहतात. म्हणजे शेतात काही लोक राहतात पण पाय गावाकडचं ते बदामाचं झाड आहे आमच्या तिथलं. आमच्या इकडे घरामध्ये असे झाडं असतात. तुम्हाला हे पहा, आमचे याच्यात गच्चीव किती मोठे हे उगले झाड. हे पहा, हे पहा झाड. याला कोण कोण ओळखते? याला कोण कोण ओळखते? हे पहा, गाव तुम्हाला दाखवतो. पाहिलं का गाव आमचं? देखा क्या भाई तुमने गाव? The boy village देखा का विलेज? 4 ते 5 दिन में यूपी पुलिस का एग्ज़ाम आपने को भी देना है भाई. यूपी पुलिस नहीं दिया भाई मैंने. दादा गाणं तर बोल, दादा गाणं तर बोल. गाणं बोलू का? कोणतं गाणं बोलू दादा? गाणं कोणतं बोलू? तू सांग एखादं गाणं, मी गाणं म्हणतो. तू बोलला आणि मी गाणं नाही म्हणलं असं कधी होणारच नाही भाऊ. तू नुसतं गाण्याचा एक शब्द बोल. गाणं तुला एक पॅराग्राफ तुला वाचून दाखव, म्हणजे म्हणून दाखवतो तुला. एखादं बोल काहीतरी, तुला एखादा पॅराग्राफ दाखवतो. बघ बघ सखे कसं घुंगरू कसं वाजत, ही गाणे बघ. परत दादा, आमच्याकडं ना आता एक म्हणजे सर्वांसाठी बरं का, गावात एक आता पोळा सण येतोय बघ. पोळा सण इतकं भारी असते ना. आमच्या गावातले सगळे म्हणजे काही काही जणांना माहीत असते आणि काही जणांना माहीत नाहीत. तर पोळा म्हणजे हा बैलांचा सण येतोय बरं का. तर त्या बैलांच्या म्हणजे सणा दिवशी बैलांना इतकं एकदम झकास असं नटवतेत, हे करतेत आपापल्या पद्धतीने, समज कोणाचं भारी असं समज नटवतेत. आणि एक आमच्या इथे एक मंदिर आहे, त्या मंदिराला असं फेरे मारतात त्या बैलांचे. खूप मोठा सण होता आमच्या गावात. ते पण तुम्हाला यूट्यूबवरती ब्लॉगमध्ये ते टाकणार आहे मी, तो पण दाखवून तुम्हाला गावाकडची पंचमी दाखवता. कारण की मुंबईमध्ये The boy नाही समज यांना मुंबईमधली समज पंचमी होतीच का नाही होती ते नाही माहिती बरं का मला, कारण मुंबईला मी एकच वेळेस गेलेलो आहे. ती इकाडी पंचमी मी काय करणार आहे आता 9 तारखेला पंचमी, नागपंचमी, तर भरपूर ब्लॉग काढणार आहे मी. तर हा चल बाप को मत सिखा. अरे तेरा बाप किधर है मेरे को क्या मालूम, और तेरे बाप से मेरा कांटेक्ट नहीं, मैं तेरे बाप को कैसे सिखाऊंगा? नीलेश भाई, तेरे बाप को मैं क्या सिखाऊं और मैं क्या सिखा रहा हूँ तेरे बाप को? निलेश भाई काय भावा असं असते का रे? असं बोलणं असते का? तुझा बाप कुठे आहे कुठे आहे मला काय माहिती तुझा बाप कुठे आहे, मला काय करत आहे बाप, तुझ्या बापाला कुठे शिकवायला लागलो मी? हा काय रे निल्या भाई, मराठी माणूस हा, कळू नको मला, मग मी लाईव्ह वगैरे काय बघणार नाही. काय बोलतोय निलेश? निलेश दादा तुला बकासूर बैल माहीत? अरे हो दादा, अरे भरपूर व्हिडिओ बघतो मी बकासूरचे. बकासूर माहीत आहे भाई. अरे दादा तुला सांगतो, त्या बकासूरच्या नादात इतके आमच्या गावातले पोरं आहेत का इतके नादलेले आहेत ना, म्हणजे नादलेले म्हणजे इतका त्यांना हे ना बैलांविषयी प्रेम. दादा तुला काय सांगा, ते काय करतात माहिती आहे का? आमच्याकडे एक ते बैलांना समज पळवतात असं इकडे ना, तिथे बैलांना पळवायसाठी त्यांनी 30,000 रुपयाचं ते बनवून आणलंय, पोरा पोरा 7-8 10-10 जण. आणि ते आता पावसामुळे जात नाही ना, तर पावसाच्या अगोदर ते रोज बैलाला पळवायला नेत होते माहिती आहे, ट्रेनिंग करत होते. आणि काय काय जागेवर समज जात होते इकडे खेड्यापाड्यात, तर काय काय बैल जिंकून यायचे, हे आणायचे, पैसे आणायचे. निलेश गेला का निलेश? निलेश दादा असं बोलायचं नाही. ओके दादा. बोला भावांना सर्वजण. विकास दादा काय चाललंय तुझं? जेवण वगैरे केलंस का नाही तू दादा? Hi Vicky, nice you are live यार. Hi Vicky, nice you are live. Yes, I am live now. I am live now, live now. मजेत आहे, मजेत आहे का? हो दादा. दादा जेवण वगैरे आत्याचं काय चाललंय? रमा खरात कसा आहेत तुम्ही? मामा शौर्या ते सगळे बरेच आहेत ना तिकडं? आमची मस्त आमची माणसं, आम्ही काय रे, आमची माती आमचे माणसं. दादा तुम्ही कुठून आहे? माझं गाव जालना आहे. सुभाष कदम मामा, सॉरी मामा.
मामा, चहा पाणी झाली की नाही तुमची? हो दादा, विकास दादा, चाय पाणी झाले का? हो दादा, आता चाय पाणीच केली आणि गच्चीवरती आलोय मी लाईव्ह. एक मिनिट हा. Hello, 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 hello. अरे, फोन आला होता मला. फोन आल्यानंतर डायरेक्ट हे झालंय, असं थांबल्यासारखं झालंय. काय झालंय काय माहिती, समजा ना. अरे, मला हे लाईव्ह हे झालंय मामा, ते कॉल आला मला आता. कॉल आल्यानंतर साईड डायरेक्ट सगळे ब्लॅकच झाले, काहीच काहीच नाही. लाईव्हला कितीत काय ते दाखवू राहिले, टाइम पण चालू आहे. हॅलो.